नमस्कार, आपण पाहत आहात atv India. ATV India मध्ये आपले स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रामेश्वर तांडा येथील माध्यमिक व प्राथमिक आश्रमशाळा येथे गोवर रुबेला लसीकरण मोहीम अंतर्गत शाळातील विद्यार्थ्यांना गावात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली. रामेश्वर तांडा येथील माध्यमिक व प्राथमिक आश्रमशाळा येथे गोवर रुबेला लसीकरण मोहीम अंतर्गत शाळातील विद्यार्थ्यांना गावात प्रभात फेरी काढून जनजागृती करण्यात आली व शाळेतील विद्यार्थ्यांना गोवर रुबेला लसीकरण विषयी माहिती देण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय डॉक्टर अधिकारी मोहन खान, मुख्याध्यापक पी आर राठोड सर साहेबांनी ही लस नऊ ते पंधरा वर्षातील बालकांना दिले दिलेले व ही लस मोफत शाळातील विद्यार्थ्यांनी व गावातील बालकांना मोफत दिले जाते. मूल मार्गदर्शन दिले, विद्यार्थ्यांना आरोग्यविषयी मार्गदर्शन दिले. त्याप्रसंगी D B madam, R B Khandare madam, Meenatai Ravindra Jadhav madam, sarpanch Sahebrao Jadhav, Sanjay Bhau Jadhav, तंटामुक्ती अध्यक्ष रवींद्र जाधव, अमोल राठोड, सामाजिक कार्यकर्ता P D Rathod sir, Narote sir, Chavan, Salunke sir, Bansode sir, Mule sir व पवार मॅडम, जाधव प्रो देशमुख आणि सर, आरोग्य केंद्रातील कर्मचारी व शाळेतील शिक्षक वृद्ध, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली प्रतिनिधी अमोल जाधव सोबत अमोल राठोड, कॅमेरामॅन.